आज वाढदिवस गाजतई कोणाचा.
मॉर्निंग गाईज, स्वागत आहे परत एकदा आपल्या Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आताच मॉर्निंग झाले, म्हणजे लेट झाले, आणखी रात्रभर जागलो आणि जस्ट उठलो, पूजा वगैरे केली. आणखी हार वगैरे गाडीत राहिलेले तर मी गाडीतून घेऊन आलो आणि घातले, पूजा वगैरे केली, मस्त की रेडी झालो आहे. आज आपला बड्डे आहे, तर बघूया काय होतं बड्डेच्या दिवशी. फ्रेंड्स वगैरे येतील आणि मजा येईल, तर नक्की बघत राहा, कंटिन्यू स्किप करू नका. आणि गाईज, आपला स्टेटस सॉन्ग तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा इन्स्टावर, Sanku Mhatre माझ्या ID आहे आणि शॉर्ट्सवर पण टाकलाय मी. Thank you so much अक्षय दादा मला स्टेटस सॉन्ग गिफ्ट दिल्याबद्दल. आणि तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन लवकर बघा.
लाडाचा चिमुलक तो असा दापोली गावाचा आहे, सिद्धेश भावाच्या लाडाचा, असा दिलदार मनाचा. आज वाढदिवस गाजतई कोणाचा, संकेत म्हात्रे दादाचा.
सो गाईज, पहिला पार्टीचे हकदार आमचे विराज भाऊ आणि मल्हार भाऊ आलेले आहेत केक घेऊन.
Happy birthday, happy birthday.
Cake world मधून.
गाईज, तिथं काला दिसत होतो म्हणून आम्ही इथं उन्हात हिरो दिसतो म्हणून इथं आलो न.
गॉगल पण आला.
आता पहिलाच केक घेऊन आपला विराज भाऊ आणि मल्हार भाऊ आलाय. मल्हार भाऊ तुम्हाला माहिती नसेल, तो हेल्मेट घालतो ना क्यूट, आणि ते स्कूल बिल जाऊन जातात फुल आयला ऐकत नाही.
ए नाही नाही नाही, नको, हे नको, हे नको, हे नको, मारतील प्रिन्सिपल मला येऊन इकडचे.
<laughs>
मारून दे काय.
कशाला कशाला मारतील. आणि भाईनी बघा गॉगल बिगल मागवले, बोलतो फोटो काढायचा आहे.
ऊन पक्का आहे.
त्यांनी मला गॉगल आणायच्या 10-15 तर येऊच माझ्याकडे मागते. नक्की केक आणलाय बघा, Cake world Swapnil दा आपलाच ब्रँड आहे.
Return gift.
तर आता कापून घेऊ. काहीच विराजचा केक कापला आणि मी घरी गेलो, थोडासा आराम केला आणि आता मी चाललोय केक वर्ल्डला, आणखी स्वप्नीलदानी बोलवलंय, तर बघूया केक वर्ल्डलाच भेटू. आणि इकडं तयारीतच आहेत माणसं आपली. हे बघा रेड वेल्वेट, लाले लाले.
अरे मला वाटलं का तू रेड कपडे घालून येशील कधी पण, तू रेड रेड लाल बावटा म्हणलेला असतो ना, म्हणून तुझ्यासाठी लाल बावटा आणला.
लाल मी जाम वेळा घातला म्हणून नाही घातला, पण दादानी एक नंबर केक आणलाय आणि केक वर्ल्डच नुसता आज. हेच मला केक भेटलाय रिओ गोलीघात, आमचा रिओ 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 गाईज, रिओ पिया, मस्तपैकी हेल्दी राहा, स्वस्थ राहा.
गोलीघात आपल्या पोरांना लागतं ना भाऊ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanku,
Happy birthday to you,
Happy
happy
happy birthday.
birthday to me.
birthday to you.
Birthday आमचा आहे का ते समजा नाही, पहिला बर्थडे.
तुम जिओ हजारो साल. बस एवढा हजार वर्ष कोण जाणार.
तेच बोलणार होतो, जेवला कुठं नाही.
चला आता केक खाऊया आपण. संकूचा बर्थडे झालेला आहे.
एक तर पहिल्याच टेस्टी लागला.
भारी आहे बघ केक खाऊन बघ. मस्तपैकी चिकन विकन आणले, सोय करून ठेवले सगळ्यांची, अंडी विंडी आणि दूध पण आणलं. आता जो येईल त्याला जेवायला देऊ, पाठवू घरी.
उठून बाहेर तरी या, कष्ट तेवढे तरी घ्या. बाहेर यायचे तरी कष्ट घ्यायचे.
या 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 या, स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे. चिंग गँग गँग गँग. अरे बापरे, लय मोठी गँग आहे.
Happy birthday.
अरे thank you bro. घोड्यावर आलेत सगळ्यांना 2 मिनिटात तुम्हीच केक कापा.
Happy birthday Shankhu.
Thank you bro.
अरे thank you bro, thank you.
अरे अरे सेट. हे दिवाळीचा फराळ दिलाय का काय दिलाय काय माहिती नाही.
दिले चांगलं
अरे त्यांना दे
त्यांना नाही
नाही का विचार ए तुम्ही खाता
गोट्या.
जमाय जमा,
का?
हा? यांनाच खाऊ दे.
ए इधर लाना ब्रो.
त्यांचा उपवास आहे.
उपास तुम्हीच खा, चला संपवा पूर्ण.
खाऊ नका, चांगलं नसतं ते.
मावशीची वाट बघता बघता काटाळली, मावशी काय आली नाही. मावशी असं नसतं करायचा. मग मी कशी थांबलेली नाही. इकडे ताट रेडी ना, पोरीनं जायची घाई लागली आमच्या.
मोठ्या इथं राहा. सोय.
आपण 5 जण हो गए.
सुभाष
तिचा ताट हलतंय.
ए
नेहमीसारखं ब्लॉग मध्ये नाही यायचं, जबरदस्ती घेऊ.
का थरथरते का?
ए अरे कपडा ते पण त्याने पाडला ह्यो.
आवडली ती.
ओम बोम श्रीम कोल्ड क्रीम
दरवर्षी ते खाली बघा, या दरवर्षीप्रमाणे पॅकच आहे तो, दिसत होतो
आईस्क्रीम
शुभमंगल.
फुटबॉल प्लेअर आहे ना तो जुना इंडियाचा रिटायर आहे.
रागाशी भरवते काय जे असं असतं.
रिटायर.
हा भांडण नाही करता बड्डे.
आपण भर त्याला उपास नाही ना.
नाही, थोडंसं थोडंसं.
हा,
अरे हाताला आहे ना.
जरा काय नाव दे.
काहीतरी शॉर्टकट चालतंय.
ए मम्मी, मामीला भरवलं.
हा?
दोन दोन बांगला
एक बार फिर से.
अरे ते तो गावावाला भारी होता ना तिकड थंड पाणी होतं मस्त.
काहीच पहिला बड्डे आपला मस्त आहे की पोरी आरती करतात.
किधर है 99?
नाही, हिला पेटत नाही स्पार्कल.
जा ना, रोज तर भेटतो मला काय समजलं तुमचा तुम्ही बघून घ्या, आम्ही जातो थोडं.
दे ना भाई, तू आजच्या तुझ्याकडून नाही होणार.
अरे काय
तुझ्या लावतो.
सुरीने कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanku.
Happy birthday to you.
अरे बस ना,
पूर्ण भरवतो तुला.
राहू दे, घे तुझा.
ऐक नाही
मला भरवलं
घे संगू.
किधर रे?
कोणता संपला धंदा.
विमान आला असेल तिकडे, लँड झाला असेल खाली, हेलिकॉप्टर मागवला असेल तो. गाई बघा किती. अरे हो, चपला जरी घाला नाही.
Happy birthday to you. Happy birthday dear Sanku. Happy birthday to you.
आता मी घरातला सगळे केक बिक कापून निघालोय आणि आलाय बघा कोण, मिस्टर लेट, आयुष्यभर लेट साहिल. आणि यो बघा विराज, यो याला उद्या याला हातात नाही घ्यायचा.
याला तर घेतलाच नाही आतमध्ये.
झालं याचं चालू ब्लॉग चालू झाला याचा ब्लॉग.
एक तासापासून थांबलेले, मला 10-15 शिव्या दिल्या.
अर्धा तास थांबलो आम्ही, अर्धा, सॉरी, एक तास.
खरंच खरंच का?
थांबलोय, एक तास थांबलो. हा, बघितलं, एक तास.
नाही मग ठीक आहे, तुमच्यावर भरोसा आहे भाऊ, तुमच्यावर भरोसा आहे भाऊ. आमचे जिजू आमचे कुल आहेत, हे वुमेन्स आमचा जरासा भरोसा नाही.
म्हणजे आपण
भाऊ बोलले म्हणून, भाऊ बोलले म्हणून मला भरोसा आहे. नाही बिचारे थांबलेत कधीपासून.
आज बर्थडे तुझा सोडून देतो आम्ही, तू उद्या भेट सेम टायमिंगला.
Thank you. मग नको, मी घाबरलो.
मग सांगतो आम्ही.
मी
मग सांगतो आम्ही.
यो
इथं आल तो केक कापायला, पण ह्याने आणले ब्लॉग काढायला. काय बोला त्याला जरा आता घ्या.
चल चल ब्लॉग घे, चल.
ए डार्क फॅन्टसी वाल्याने आम्हाला 2 दिले.
नीट व्हिडिओ काढ रे.
ए बॅकग्राऊंड म्युझिक
Happy birthday dear Sanku.
सब स्क्रिप्टेडचा, सब स्क्रिप्टेडचा.
बर्थडे स्क्रिप्टेड आहे हा बर्थडे स्क्रिप्टेड आहे.
Everybody सबके सब स्क्रिप्टेड है साले.
काय नाही, एकदा केक कापून झालता, ब्लॉग घेण्यासाठी दुसऱ्यांदा परत कापायला येतले.
भाऊया
व्लॉग नाईस वन.
Nice one.
पोपाय बघ.
तर आता अक्षय आता चालला आम्हाला टाकून रागाशी.
कशाशी रागाशी जेवतो? रागाशी.
अरे कोणाच्या घरी गेलते तुम्ही?
हॅपी बर्थडे मित्रा, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुला, खूप साऱ्या शुभेच्छा तुला मित्रा, खूप जास्त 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 जास्त.
कोण? हा चुकलेले का? चुकलेले का? Thank you मित्रा, thank you मित्रा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sanku.
भाषा काढ. पैसा है,
Happy birthday bro.
बहुत मजा है.
पड भाई, पाया भाई, हा आशीर्वाद. संकू कसं वाटतंय तुला?
आता एक नंबर बघ, मांजाची स्माईल आली, मांजाची.
हो हो, थांब.
नको
ए
दोन वेळा अजून घाल.
जेवायला नको नको करून किलो जेवलं बाई.
हा
दिलीप पण बोलतो मी जेवत नाही, मी बोलतो मला नको जेवा बिवाला, मी चाललो बोलतो घरशी.
नाही नाही, मी जेवत नाही, मी बोललो की मला अरे तुमच्यासाठी ते फक्त, अरे काय नाही, तुमचं प्रेम ठेवायला लागतं मला असं म्हणून.
कसला झालंय इथं बसलंय जेवते नाही.
मी जेवणार नाही होती खरं सांगू तर, पण स्मेल एवढी चांगली आली ना, मला जेवायला लागलं.
प्रसाद खाते, जेवण नाही घेत.
आणि यो यो एक बोलतो मी पक्का जेवलोय लग्नाशी.
अरे तिने काय केलं माहितीये का संकू?
अरे
नाही नाही, त्यांनी पहिलं हिच्याकडे बघितलं, नंतर हिच्याकडे, मग मला समजलं, मी बोललो का की याला पण पाहिजे, याला पण पाहिजे.
हा ना गाईज, केक बघा कुठं कुठं ठेवलं, ठेवायला जागा नाही, मांडणी विणून टाकलं ना, अजून होतं संपलं ते, खरं भरलाय. सो गुड मॉर्निंग गाईज, आजचा दुसरा दिवस आहे, तर मी ब्लॉग कंटिन्यू करतोय बड्डेचा आपल्या. आणि आता आलाय निसर्ग भाऊ भेटायला, म्हणजे केक कापायला आलाय, तो पिल्लेजवळ थांबलाय आणि मी let केलाय, फुल रेडी बिडी झालो, आज दुसरे आउटफिट मारले. आणि आता जाऊया डायरेक्ट निसर्ग भाऊजवळ आणि बघूया काय बोलतो. बघत राहा कंटिन्यू, स्किप करू नका. आवाजाची पेल लागली डायरेक्ट. कसा दिसतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. हेअरकट बिरकट फुल प्रॉपर गेले. आउटफिट पण आपल्या SM collection मधून घेतले, संकू भाऊच्या दुकानातून. इकडं बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, अभ्यास घेऊन बसलाय. कसा आहे?
मस्त.
अरे गोराच्या आवरे सगळ्यांचा पेपर खातस.
काय नाही अभिषेक,
रॉब्या माझ्या वाटणीचा तू बोल, माझा आवाज गेलाय, काय आला सांग.
काय नाही अभिषेक त्याचे केकचे 100 रुपये वसूल करतोय, बाकी काही नाही.
100 रुपये तर 100 रुपये, आवरे सगळ्यांचा खोकला होईल तुला साल्या.
300 रुपयाचा खाल्ला
300 रुपयाचा नाही मग काय आवरा गावाचा प्लेटीला चावा घे साल्या.
ना, खाऊ दे मला.
आता चिकन लपेटा पापलेट.
आली मुलगी, आली मुलगी, आली.
बर्थडे बॉय स्वतःच काम करतय. नाही हो बघा बर्थडे बॉयचा भाऊ ऑर्डर देत आहे चिकन लपेटा.
बर्थडे बॉय. काय मग संकेत आज आता आम्हाला गोल्डन बेलला नेणार आहे. तयार आहात ना सर्व? हा, बर्थडेची पार्टी.
कुठला सोन्याचा घंटा
तर आता बघू शकता गाईज, विनीत आणि संकेतचा बर्थडे आहे.
फुकाट गेलाय.
संकेत, तर काय वाटतंय तुला तुझ्या बर्थडे बद्दल?
तर काय आमच्या दोघांचा बर्थडे आहे ना, माझा आवाजच गेलाय. विनीत माझ्या वाटण्याचा बोलणार आहे.
बोल विनीत.
संकेतला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता तू बोल.
विनीतला वाढदिवसाच्या ढप्पर भरून शुभेच्छा.
बोला हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आणि बघू शकता इकडं अंडे आहे आणि शुभम सुद्धा आहे आणि विजय आणि इथं नवीन नवीन आणि प्रदीप दादा सुद्धा आहे आणि सागर दादा. इथं केक बघू शकता, अतिशय सुंदर असे केक आणलेले आहेत आम्ही.
आईला हिरवा पान.
जास्त नाही, 300 वाले केक आहेत.
गोंडस स्ट्रॉबेरी आणि पिस्ता.
आणि इथं पण बघू शकता
आला विनी तो कधी जीव
300 वाले केक. विनीत, केक आवडला का? हा, मग केकचं 50 रुपये पण द्या त्याचे केकचं, तुझा बर्थडे असला तरी. आणि तुझा केक आवडला का? पैसे दिले ना, मग पुढच्या वर्षी पजा आलेला आहे पेनवरून. पजा, केकचं पैसे दे, <laughs> केकचं पैसे दे 50 रुपये. आणि बघू शकता प्रजेश केकचं, अरे 500 नको, 500, अरे 100. आणि प्रजेशने 100 रुपये दिलेले आहेत केकसाठी, टाळ्या वाजवा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक चांगलं सांगाय का, विनीतचं पुढच्या वर्षी लग्न होणार आहे.
आपला विनीत स्माईल चांगला आहे रे.
हाच विनीत. फोटो नाही काढला पण व्हिडिओ ठेवू का? आणि बघू शकता.
जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000.
Thank you, धन्यवाद.
लय मोठा वर्ष होईल.
<laughs>
विचार करत बसलो.
लय मोठा झाला.
आणि विनीतला 50 तोला केलेला आहे.
केस कापले नाही, केस कापले ना सटकला.
पार्शलिटी केली दोघांच्या, त्याला मोठी याला बारकी.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि विनीत बघू शकता चेहऱ्यावर आनंद बघा. चेंज. विनीत, कसं वाटतं तुला?
गिफ्ट भेटलाय बर्थडेला.
विनीत, काय बोलायचंय याबद्दल, तुला काय बोलायचंय?
Thank you तिला बोल मला काय.
काल गडबडीत राहिला नाही गं?
गुड्डीला पण thank you बोलते ना, ऋषी आली. नाही पण नाही बोलत, खाली खाली बोला ना.
हा, इथे परफेक्ट येते.
ऍडजस्टमेंट.
विनीत लाजत आहे, बघू शकता. ए, आब्या.
सगळ्यांनी आमच्या संकेतच्या चॅनलला, Sanku Mhatre चॅनलला जा, भेट द्या. चांगले चांगले छान छान व्हिडिओ असतात आणि त्याला जास्तीत जास्त आपण पुढे घेऊन जाऊया.
चालेल.
व्हिडिओ बघा.
मग इथून प्रत्येकाने
आणि
10,000 सबस्क्रायबर लवकर पूर्ण करा.
होणार, होणार. आशीर्वाद आहे.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sanket Vineet. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to Sanket Vineet, happy birthday to you.
DJ DJ Robin.
आणि मित्रांनो, बघू शकता इथं केकवर चुमडी पडलेली आहे.
पाहिजे का भैया? घे.
डिस्कशन बघा काय.
मग कसं वाटतंय संकेत?
लय भारी. पोरा असं केक खाताना बघताना लय मजा वाटते ना.
नाही, सेलिब्रेशन झालं त्याबद्दल काय व्यक्त करतो मत?
सेलिब्रेशन तर एक नंबर गाईज. आपला नेहमी पोरा आपले भाई गाणे एक नंबर बोलतात.
हा.
गाणे मुलं आपला असं नाव आहे.
हा. केक बघू शकता.
हे बर्थडे विसरलेलं माझं, दुसऱ्या दिवशी आलं बर्थडे करायला.
बर्थडे विसरलो नाही.
याला याला हे माणसाला टाइम नव्हता. यो मेन माणूस आणि यो कामवाला माणूस. नाही, हे बिझनेस दोघा बिझनेस वाले आहेत बाबा. युट्यूब वाल्यांचा लय धंदा आला काहीच.
मराठी माणसाच्या हक्काचे दुकान.
तर गाईज आम्ही आलो ओ शर्माला भाई ना पार्टी पाहिजे बारीकशी.
डाळ भात खायला आले तुम्ही?
सांबर.
सांबार नाही आहे, वाटाण्याची भाजी आहे, भुर्जी आहे आणि या काय आहे? ओके लॉलीपॉप.
स्टँडी आहे भाई. मग लय माग आहे. चनाडाल चंडाल आहे हो, चंडाल पोरे आहे हो. तर गाईज आजचा आपला तिसरा दिवस आहे. माझ्या आवाजाची एल लागलेत आणि आज बघा ह्यो आयुषला काय माहिती 3 दिवस तो गजनी झालता, माझा बर्थडे विसरलेला म्हणून आज आलाय. आणि दोघा पण आलेत. तिसरा दिवस आहे, तुम्ही आज आलेत.
तुम्हाला कसं वाटतंय? मस्त वाटतंय. अजून काय बोलायचं असेल तर तुम्ही
यांना शाल नारळ न बुके देऊन यांचा सत्कार करायला पाहिजे. आणि आज पब्लिक बघा, आज बंडू भाई आपल्या सोबत, बंडू भाई कोसली उचलून आलाय, फुल गेलाय. आणि इथं केक आहे. काय बोलशील? मौन व्रत आहे, चल जाऊ दे. चल आता केक कापू आपण.
बरोबर नाही आवडत नाही आपलं.
सो फॅमिली, आता आम्ही संकूच्या केक कट करतोय. हा? मराठीच बोलते मी. आता मी बोलली ना काहीच मराठीमध्ये. आता अरे गप रे, बोलू तरी द्या.
क्या लाजा, क्या लाजा.
अरे थांब एक मिनिट गाईज, आता केक कट करतोय आपण. चला स्टार्ट करा या guys.
चला.
Happy birthday dear Sanku, happy birthday to you. Guys लाजू नका, लाजू नका, लाजू नका गाईज, लाजू नका आणि केक
काय तुम्ही कशा तुम्ही काय लाजते?
गाळू नका, लाल गाळू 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 नका.
मोदक मोदक.
आणि मी आजारी झाली आहे. माझा आवाज बघा ना कसा येतोय ना, चांगला नाही येत ना. मी खूप असं असं झाली आहे ऍक्च्युली. मी आजारी. आता तिथे ते लोक केक खात आहेत.
खोकला लागला तरी आम्ही खातोय.
हो बाबा, मी नाही खाणार आहे, पण चांगला वाटतंय गाईज.
आणि लय खोकला आला काय, आजारी पडलोय.
नाही नाही गाईज, मी मराठीत बोलते. का?
बोल बोल, कंटिन्यू बोल मराठी.
कारण की हे संकूच्या ब्लॉग आहे, तर संकूच्या ब्लॉग मध्ये आपल्याला मराठीमध्येच बोलायला लागतो ना, त्याच्यामुळे मी मराठीमध्येच बोलते.
काय काय मग काय
आता मी फोटो काढते, मग तुमच्याशी मी भेटते. बाय.
तर यो स्टोरी बनवतोय नाही, यो 3 दिवसात आलाय चक्करवरती चक्कर. आम्ही याला लाडानी चक्कर बोलतो गाईज, चक्कर नाही तो आपला भाऊ एक नंबर व्हिडिओ काढतो. आणि इकडे ही मेकअप करून आले, ह्याचा बर्थडे मेकअप करून फोटो काढायला.
माझा बर्थडे.
पोरियो कसा व्हायचा
नेला पण बड्डे
हॅपी बर्थडे बोला मला नेक्स्ट मंथ आताच बोलून ठेवा.
म्हणजे पोरांचा बर्थडे असल्यावर पण तुम्हीच मेकअप कराल ना. आणि युट्यूब वाले पाठवलं मला केक. युट्यूब वाल्यांचं लय पैसे कमवलं माझ्या मुलाच्या आयला.
काय वाटलं ना युट्यूब.
मला पाठवा युट्यूब.
चेंज केलं तुला पण
ए मॅगी आहे, पिंक कलरची मॅगी,
हे काय करायचंय?
हा मी सांगतो ना तुला, पकडलाय का?
पिंक कलरची मॅगी लंडनची आणले.
असं डन ट ट ट ट ट.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanku, happy birthday to you, birthday to you.
या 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 पण घेऊ या इकडे, या इकडे इकडे. Happy birthday. ए भाई याला पण कर हॅपी बर्थडे. टाय वाजव, टाय वाजव. आकर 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 आकर.
ठीक आहे,
चॉकलेट आहे का?
लवकर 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 खा खा खा, अरे खा खा खा, खा ना.
खातो मी. तो थोडा कन्फ्युज झालाय. कोण आहे तो?
तर गाईज मला आता नॅचरल थिंग चाललंय, मी चाललो, बाय.
अरे हे घे.
आता मागू नको, तुला भरवायची फॉर्मॅलिटी करून झालोय आम्ही.
बस ना यार.
आता एक थोडस घे. All the best.